बहुप्रतीक्षित mahayuti सरकारचं खातेवाटप अखेर जाहीर झालं. यामध्ये अपेक्षेनुसार गृह खातं हे पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहिलेलं आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास विभागाची जबाबदारी कायम राहिली आहे. अर्थ खात्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे कायम ठेवण्यात आली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महसूल खातं हे चंद्रशेखर बावनकुळे यांना मिळालेलं आहे. वैद्यकीय शिक्षण विभाग हा हसन मुश्रीफ यांच्याकडे सोपवला गेला आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण खात्याचा पदभार हा चंद्रकांत पाटील यांना देण्यात आला आहे. अन्न आणि नागरी पुरवठा खातं हे धनंजय मुंडे यांच्याकडे, तर पाणी पुरवठा खात्याची जबाबदारी गुलाबराव पाटील यांना देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आदिती तटकरे यांच्याकडे महिला आणि बालकल्याण खातं पुन्हा एकदा देण्यात आलंय, तर पहिल्यांदाच मंत्री झालेले नितेश राणे यांच्यावर मत्स्य आणि बंदरे खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तेव्हा नेमकं कोणाकोणाला कुठलं खातं मिळालेलं आहे आपण एकदा पाहूया ग्राफिक्सद्वारे ही माहिती. तर देवेंद्र फडणवीस गृह, ऊर्जा, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास, अजित पवार यांच्याकडे राज्य उत्पादन आणि अर्थ, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खातं, हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण, तर गणेश नाईक यांच्याकडे वन खातं, गिरीश महाजन यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन, दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता खातं, तर संजय राठोड यांच्याकडे जलसंधारण. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, जयकुमार रावल यांच्याकडे विपणन, तर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन, उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा, तर अतुल सावे यांच्याकडे ओबीसी विकास आणि दुग्ध विकास. अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, आशिष शेलार यांना मिळालेलं खातं आहे माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे यांना मिळाले क्रीडा खातं, तर आदिती तटकरे यांना पुन्हा एकदा महिला व बालविकास विभागाचा कार्यभार दिलाय. शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं आलंय. माणिकराव कोकाटे कृषी खातं, संजय सावकर यांना मिळाले वस्त्रोद्योग, जयकुमार गोरे यांना ग्रामविकास, संजय शिरसाट यांना सामाजिक व न्याय विभाग हे खातं, तर नरहरी झिरवाळ यांना मिळाले अन्न व औषध प्रशासन, प्रताप सरनाईक यांच्याकडे आहे परिवहन खातं. भरत गोगावले रोजगार हमी, आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार, मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन खातं, बाबासाहेब पाटील यांच्याकडे गेले सहकार खातं, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे विभाग, तर प्रकाश आबिटकर यांच्याकडे कुटुंब कल्याण आणि आरोग्य.
तर कॅबिनेट मंत्र्यांनंतर आपण जाऊया राज्यमंत्र्यांकडे. कोणाला कुठलं खातं मिळालं एकदा पाहूया. राज्यमंत्र्यांकडे वित्त आणि कृषी मिळाले आशिष जयस्वाल यांना, तर सार्वजनिक आरोग्य पाणी पुरवठा खातं हे मेघना बोर्डीकर यांच्याकडे आलंय. तर माधुरी मिसाळ राज्यमंत्री आहेत, नगरविकास आणि वैद्यकीय शिक्षण विभागाचा कार्यभार. इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण, तर पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण, गृहराज्य ग्रामीण आणि योगेश कदम यांना मिळालंय गृह राज्य शहर.